नमस्कार, Savita's kitchenमध्ये आपण पाहणार आहोत झटपट बनणारी कोबीची पचडी. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे कोबी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे, कच्चा कांदा, मीठ, साखर, हळदपूड, जिरे, मोहरी, मिरची, लिंबू आणि हिंग. आता आपण ह्या कोबीमध्ये कांदा मिक्स करायचा आहे, कच्चाच कांदा मिक्स करायचा आहे आपल्याला. त्यात आपण टाकूया मीठ, साखर. मीठ आणि साखर टाकून घेतलेलं तर व्यवस्थित छान असं मिक्स करून घेऊ. आता आपण फोडणी तयार करायची आहे. फोडणीसाठी आपण तेल 1 चमचा तेल घालून तापत ठेवलेलं आहे. मोहरी टाकलेली आहे, जिरं टाकायचं आहे, मिरची टाकलेली आहे आपण आता, हळदपूड. आता गॅस बंद करून आपल्याला हिंग टाकायचं आहे, कारण आपल्याला हिंग करपू द्यायचा नाही आहे. आता हे सर्व फोडणी ह्याच्यावर कोबीवर मिक्स करायचं आहे. असं छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम सोपी रेसिपी आणि झटपट तयार होणारी आहे. आणि याच्यावर आता लिंबू पिळून घ्यायचे. ही पचडी तुम्हाला भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. तोंडी लावण्यासाठी तयार होणारी झटपट रेसिपी. आवडल्यास लाईक करायला विसरू नका.